ओम साई ग्रुप आयोजित साई पालखी सोहळ्याचे राहुरी येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत तहसीलदार अनिल दौंडे आणि पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या हस्ते पूजन होऊन दिंडीचे शिर्डीकडे प्रस्थान झाले.
ओम साई ग्रुप आयोजित साई पालखी सोहळ्याचे हजारो भाविकांच्या उपस्थितीत तहसीलदार अनिल दौंडे आणि पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या हस्ते पूजन होऊन दिंडीचे प्रस्थान झाले. राहुरी शहरातून गेल्या 4 वर्षापासून ओम साई ग्रुप आणि रुद्राक्ष युवा मंच यांच्या सौजन्याने शहरातून शिर्डी येथे साई दर्शनासाठी पायी दिंडीचे आयोजन केले जाते. यंदाच्या वर्षीही आयोजित पायी दिंडी सोहळ्यात सालाबादप्रमाणे सुमारे 2000 भाविक पायी दर्शनासाठी सहभागी झाले आहेत. पालखी दिंडी सोहळा प्रस्थानापूर्वी सेनेचे रावसाहेब खेवरे यांनी सपत्नीक पालखीची आरती केली आहे. त्यानंतर पालखी मिरवणुकीस प्रारंभ होऊन तहसील कचेरीसमोरील तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते पूजन केल्यानंतर पालखीची मिरवणूक काढण्यात आली आहे.
ओम साई ग्रुपच्या वतीने राहुरी ते शिर्डी ही पायी दिंडी पालखी आम्ही गेल्या चौथ्या वर्षापासून, म्हणजे आज आमचं चौथ्या वर्षात पदार्पण झालं. 4 वर्षापासून ही प्रथा आमच्या ग्रुपचे सदस्य मुन्ना शेठ तनपुरे, राजू शेठ गुंजाळ व विजय मुत्था, अमृत उदांत हे 4 जणांनी सुरू केली. त्यात मी एक त्यांना, म्हणजे माझी फक्त साथ असती, मात्र कष्ट वगैरे ते सगळे चौघजण मिळून करतात आणि आयतं मला बाकीच्या ठिकाणी मिरवायला, पूजेला, याला त्याला बोलावतात.
मिरवणुकीत रुद्राक्ष युवा मंचाचे सतीश तनपुरे, बालू तनपुरे, विजय ढोकणे, अक्षय तनपुरे, विजय मुत्था, राजेंद्र गुंजाळ, श्याम शिंदे, शेतकरी संघटनेचे रवींद्र मोरे आदींसह शहरातील आणि तालुक्यातील समस्त भाविक भक्तांच्या सहकार्याने दिंडीचे प्रस्थान शिर्डीकडे झाले.
याला सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे. पण आपले रावसाहेब नाना खेवरे यांनी आम्हाला फार यांचं फार थोराचं मार्गदर्शन लाभतं आम्हाला सर्व काही. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली व इतर सर्व साई भक्तांद्वारे ही चांगली मिरवणूक आणि चांगली पालखी निघते.
प्रतिनिधी Sunil Bhongal, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Rahuri.